तर मागच्या वर्षी जेवढं दुःख झालं ना, त्यापेक्षा डबल, चौपट, आठपट, 10 पटीने, 10 पटीने जास्त आज आनंद होतोय, कारण आपली पुणेरी पलटण भाई, आपल्या हक्काची टीम, आपल्या हक्काची टीम आज जिंकली आहे भाई. खरंच प्रत्येक खेळाडूला सॅल्यूट आहे. प्रत्येक खेळाडू एक नंबर खेळला आहे. म्हणजे जास्त काही बोलू शकत नाही आज. आनंद, एवढा आनंद होता की फक्त थोडेफार शब्द सुचले, ते जुळवाजुळव करून तुमच्यासमोर बोलतोय की पुणेरी पलटण, तुमच्या फॅन्सने तुमची एकही मॅच बघणं चुकवली नाही. पुणेरी पलटण, तुमच्या फॅन्सने तुमची एकही मॅच बघणं चुकवली नाही. मग काय, आपल्या पुणेरी पलटणने पण ट्रॉफी आणली ना भाई. त्यांनी पण त्याच्या फॅन्सची मन दुखावली नाही. क्या बात आहे भाई. पुणेरी पलटण, प्रत्येक खेळाडूला सॅल्यूट. प्रत्येक खेळाडू एक नंबर खेळला, स्टार्टिंगपासून एक नंबर खेळले भाई. धन्यवाद, धन्यवाद ट्रॉफी आणल्याबद्दल. खरंच खूप मनापासून आनंद होतोय. मागच्या वर्षी सारं दुःख मी विसरलोय. धन्यवाद, thank you so much. Aslam दादा, आकाश दादा, संकेत दादा, मोहित भाई, पंकज भाई, पंकज भाई, शपथ यार, तू एक नंबर खेळला. उयू! एक नंबर, एक नंबर भाई. शादलू, गौरव खत्री, अभिषेक नागराजन, आदित्य शिंदे आणि जेवढे जेवढे प्लेयर आहेत भाई, आई शपथ एक नंबर खेळलात. एक नंबर लवली, एक नंबर. धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद. आज माझ्या आनंदाचं कारण तुम्ही बनलात पुणेरी पलटण. Congratulations, keep growing, we always support you. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.